हां, okay, we are learning now. Screen दिसते ना सर्वांना?
Yes.
Okay, good.
Yes.
आपण पाहतोय शाब्दिक उदाहरणे म्हणजे वर्ड प्रॉब्लेम्स अँड हे जे वर्ड प्रॉब्लेम्स आहेत हे आपण या ठिकाणी पाहतोय. तर बघा, आपण सर्वांनी व्यवस्थितरित्या ते समजून घेणे आहे आणि समजून घेऊन नेमकं कशा पद्धतीनं ते सॉल्व्ह करायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, बघूयात मग. दिसत आहेत शाब्दिक उदाहरणे बेरजेसाठी. म्हणजे इथं आपल्याला क्वेश्चन नंबर 1, ओके, राजकुमारकडे 245 म्हणजे किती? 245 काय होते या? खोडरबर, समजा थोडक्यात खोडरबर होते. त्याने आणखी 175 खोडरबर विकत घेतल्या. म्हणजे थोडक्यात इरेजर्स असतात ना आपल्याकडचे, ते इरेजर आपण जर पाहिलं तर ठीक आहे. तर त्यामध्ये मग आपल्याला सांगता येतं की 245 आणखी त्यानं विकत किती घेतल्या? 175. म्हणजे या ठिकाणी त्याच्या खाली आपल्याला लिहावं लागेल आणि हे साईन आपण करायचे ॲडिशन्स. ओके, आता त्याच्याकडे एकूण किती खोडरबर आहे बघा. म्हणजे अगोदर एवढ्या होत्या, त्या मांडल्या, त्यानंतर इतक्या घेतल्या, त्या मांडल्या. आता कोणीतरी
स्क्रीन दिसत नाही.
कोणाला नाही दिसत स्क्रीन? कोणीतरी जॉईन झाले नवीन. हां, आता दिसते का स्क्रीन?
सर, स्क्रीन दिसत नाही.
आता नाही दिसत? आणखी
नो.
दिसते? नाही दिसत?
सर, दिसते.
हां, थोडं थांबा. जरी नसेल दिसत, ऐका ऐका, जरी नसेल दिसत तरी सुद्धा थोडं थांबा.
420. हो.
स्क्रीन दिसणार आहे सर्वांना, दिसते, कमी जास्त होईल थोडंसं, पण दिसणार आहे. ठीक आहे, चला तर मग पाहूयात.
मला
आता बोलू नका, फक्त समजून घ्या.
420.
जरी नाही दिसली तरी थोडं थांबा, वेट करा, दिसते. कमी नेटवर्क कमी जास्त होऊ शकतं. राजकुमारकडे 245 खोडरबर होत्या, त्यानं आणखी 175 खोडरबर विकत घेतल्या. आता त्याच्याकडे एकूण किती खोडरबर आहेत हे आपल्याला आहे प्रश्न दिलेला आहे. तर आपण आता मग यांची ॲडिशन करायची आहे.
420.
बघा आता मग ओके बघ.
420.
आता यामध्ये मग 5 plus 5 is equal to 10, 1 carry, 4 plus 1, 4 plus 7 is equal to 11 and 1 12 means 2 we have to write here and 1.
26.
Mug 2 plus 1 and 1, so 420 is the answer.
300.
Okay,
450.
good. आता पुढे जायचंय.
400. 420.
बाकीच्यांनी आता बोलू नका, फक्त थोडं लक्ष घ्या. ओके, पुढे जाऊयात आता. चला तर बघा आपल्या लक्षात येत आहे की एका शेतामध्ये पुढचा प्रॉब्लेम आहे. एका शेतात 3000 म्हणजे 3000 3000 म्हणू आपण त्याला, 3425 झाडे लावलेली होती. कोणीतरी आणखी नवीन आलेले त्यांना जॉईन करून घेऊ. सर्वांना एक सांगणं आहे की आपण सगळ्यांनी वेळेवर थोडं जॉईन व्हा. म्हणजे काय होईल ना, आपण आता एकदा शिकवायला लागलो की मध्ये मध्येच एंटर करून घ्यायला काय होतंय, वेळ जातो का नाही आपला, म्हणून मग. आणि पुन्हा काय असतं, तुम्ही सुद्धा जे ज्यांचं चालू आहे पूर्ण लक्ष तुमचं इकडे लागलेलं असतंय शिकवण्याकडे, मग तुम्ही डिस्टर्ब होता आणि मग ती प्रोसेस काय करायची हेच विसरून जातो आपण. म्हणून मग वेळेवर जॉईन होत चला. थोडंसं जरी मागे पुढे झालं तर ठीक आहे, पण पहिल्या 5 मिनिटात, हार्डली 10 मिनिट्स. ओके, बघा एका शेतात 3425 झाडे लावलेली होती. शेतकऱ्याने आणखी 2350 झाडे लावली. शेतात आता एकूण किती झाडे आहेत, असा मराठीमध्ये आपल्याला हा विचारलेला प्रश्न आहे. चला तर मग किती झाडे लावलेली आहेत ती झाडे लिहूयात. एका शेतात एवढी झाडे लावलेली आहेत, मग ती आहेत 3425 प्लस 2350 एवढे झाडं वाढवलेले आहेत शेतकऱ्यांनी. मग वाढवले म्हणजे 5 plus 0 is equal to 5, 2 plus 5 is equal to 7, 4 plus 3 is equal to 7, 3 plus 2 is equal to 5. मग आन्सर आलेला आहे 5775.
5,077 5.
गुड. मग त्याला आपण म्हणत असतो मराठीमध्ये 5775. गुड. मराठीत त्याला म्हणत असतो आपण 5775. ओके, तर आता पुढे जाऊयात, बघूयात मग.
आता बघा, येईल येईल, थोडं थोडं दम काढीत जात जा.
तर आवाज येत नाही.
तुम्ही थोडंही ऐकत लगेच हे करतात, थोडं पेशन्स ठेवत जात जा. होत असतं कमी जास्त नेटवर्क. तर बघा, आईने 125 रुपये भाजीसाठी खर्च केले. कोणीतरी आलंय आणखी.
4 7 8 9.
चला, आईने 125 रुपये भाजीसाठी खर्च केले आणि 275 रुपये फळांसाठी खर्च केले, तर तिने एकूण किती रुपये खर्च केले?
390. 390. 390.
390 चुकणार आहे तुमचं उत्तर. बघा आता 125 म्हणजे 125 भाजीसाठी खर्च केलेत आणि तिनं फळासाठी किती खर्च केलेत? 275. मग आता बघा, 5 + 5 10 आणि 1 कॅरी होईल ना आता इथं.
2 1 2 0
मग हा किती होईल इथं?
400.
2 and 7 9 and 1 10.
4
मग 10 साठी 0 आणि मग 1 कॅरी आणि मग 1 + 2 3
Teacher, 400, sir, 400.
आणि मग आन्सर येईल 400. अशा पद्धतीनं पुढे जाऊयात आता.
400.
गुड, पुढे जाऊया.
400.
गुड. पुढचा प्रश्न आहे, एका शाळेत
400. 400.
1245 विद्यार्थी आहेत.
1200.
1245. ओके. आणि दुसऱ्या शाळेत 1378 विद्यार्थी आहेत.
100 4
म्हणजे 1378.
9 8 9 10 11 12 13 13
दोन्ही शाळांमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत आता?
7 8 9 10 11 12
आता बघा, हा
12 7 8 9 10 11 12.
बघा आता 5 + 8, तर 5 आणि 8 किती होतात? 15. मग त्यासाठी 15 होतील का? नो, 13 होतील. सॉरी,
13.
13 होतात.
2633.
3 1 कॅरी आणि मग 4 + 7 is equal to 11 and 1 12 1 carry.
2633. 2633.
23.
थोडं थांबा आता, व्हॉइस बंद करा, आवाज क्लिअर येणार तुमचा. व्हॉइस बंद करा, माझा मला रिपीट आवाज येतोय. तुमचं व्हॉइस कोणाच तरी चालू आहे, दोन मोबाईल जवळ आहेत. 2 + 3 is equal to 5 and 1 6. 1 + 1
2623.
2623.
2600.
Good good.
Thousand
पुढे जाऊयात आता. सोनाकडं 87 गोळ्या होत्या. तिच्या मैत्रिणीने तिला आणखी 68 गोळ्या दिल्या. आता सोनाकडे एकूण किती गोळ्या आहेत?
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
म्हणजे 87 म्हणजे 87 आणि आणखी तिला 68 दिल्या.
10 पाचला 5, carry 1, 6, 7, 11, 7, 6, 7, 8, 9, 10, 11, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
मग याचा अर्थ 7 and 8 15, 1 carry, हा 1 इकडे लिहू. 8 + 6 + 1 15, 155.
155. 155.
Good, 155.
155.
155.
चला तर असे प्रश्न तुम्हाला आता समजलेत का?
Yes.
आता जर तुम्हाला ऐका, आता तुम्हाला सोडवण्यासाठी बघा 9 वाजेपर्यंत सोडवण्यासाठी तुम्हाला मी आता 10 प्रॉब्लेम्स देतो, ते सॉल्व्ह करा आणि 10 प्रॉब्लेम्स तुम्ही होमवर्कमध्ये सॉल्व्ह करायचे. असे 20 एकूण टाकतो. 10 आता 9 वाजेपर्यंत काय करायचे सर्वांनी सोडवायचे आणि ग्रुपवर त्याचे आन्सर टाकायचे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much. Good.